नमस्ते, प्राध्यापक बी.जी. मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आंतरवाली सराटी, जिल्हा जालना, मनोज जरांगे पाटील पुन्हा या ठिकाणी आपलं तिसरं उपोषण सुरू करतायत. मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मुंबईमध्ये APMC मार्केटमध्ये 27 जानेवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः या आंदोलनकर्त्यांना सामोरे आलेले होते. येतेवेळी त्यांनी या मनोज जरांगे पाटलांनी ज्या मागण्या केलेल्या होत्या ह्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत अशा पद्धतीची अधिसूचना घेऊन आलेले होते. या सर्वांच्या बदल्यात त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना साक्षी ठेवून त्यांनी या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत अशा पद्धतीचं जाहीर भाषण सुद्धा केलं होतं. आणि यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं ज्या ज्या गोष्टी त्यांनी मान्य केलेल्या होत्या या गोष्टी 27 जानेवारी आज 10 फेब्रुवारी आहे, या 15 दिवसाच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक पडला नाही. मागण्या मान्य केलेल्या ज्या आहेत या मागण्या मान्य केलेल्या अंमलबजावणी आतापर्यंत का नाही, या एका महत्त्वाच्या गोष्टीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले आहेत. आंतरवाली सराटी, जिल्हा जालना येथे. मित्र, अत्यंत बरोबर आहे. एखादी गोष्ट करत असताना जोपर्यंत आपण त्या गोष्टीचा फॉलोअप आपण ज्याला म्हणू किंवा पाठलाग जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत समोरचा माणूस, व्यक्ती आणि त्यातही ते जर शासन असेल तर आपल्याला पर्याय नाही आहे, फॉलोअप हा घ्यावाच लागतो. अनेक अशा घटना आहेत. आपण असं पाहतो की अगदीच मराठा आरक्षणाच्या बाबतीत जर का आपण चर्चा केली तर कित्येक वर्ष आपला हा लढा सुरू आहे आणि हजारो म्हणजे कोट्यावधी बांधव, मराठा बांधव या मागणीसाठी रस्त्यावरती उतरलेले होते. हे सगळं काही आपण अनुभवलंय, पाहिलंय, पण तथापि शासनानं त्या एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावरती आलेल्या मराठा बांधवांच्या कोणत्याही भूमिकेला जराही तसदी घेतली नाही किंवा जरासुद्धा त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, सर्वत्र दुर्लक्ष केलं अशा पद्धतीची भूमिका दिसून येते. जी अर्जन्सी आणि जे एखाद्या कामाप्रती असणारी लगन आणि मला हे काम कोणत्याही परिस्थितीत करायचं आहे, मी समाजाला शब्द दिलाय आणि तो शब्द मला पाळायचा आहे, काहीतरी थातूर मात्र उत्तर सोडून मला ते त्यापासून पळ काढायचं नाही, ही जर भूमिका जर शासनानं घेतली असती तर आतापर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळालं असतं. तथापि ते तसं दुर्दैवानं घडलं नाही. गेल्या 7-8 महिन्यामध्ये मनोज जरांगे पाटील नावाचं एक नवं ताजं तवानं आणि अत्यंत म्हणजे सच्चील, प्रामाणिक, निस्पृह असे हे व्यक्तिमत्व मराठा समाजाच्या या आरक्षणाला आज मिळालंय आणि त्याच्यामुळेच आज शासन हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलकांच्या समोर येतंय आणि आपल्या मागण्या मान्य केल्या असं सांगताय. तथापि या मागण्या मान्य जरी केलेल्या असल्या तरी सुद्धा त्यांची अंमलबजावणी झाली नाही. ही का झाली नाही हे विचारासाठी ते पुन्हा आज आंतरवाली सराटीमध्ये बसलेले आहेत.
मित्र, खरं तर मनोज जरांगे पाटलांची तब्येत चांगली नाही आहे, जसं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. 17 दिवसाचं पहिलं उपोषण, नंतर दुसरं केलेलं उपोषण, या दोन्ही उपोषणाच्या दरम्यान त्यांच्या <clears throat> शरीरावरती अत्यंत घातक परिणाम झालेले आहेत. त्यामुळं उपोषणासारखं हत्यार त्यांनी उपसत असताना मराठा समाजाला अत्यंत वाईट आणि दुःख वाटतंय की त्यांच्या तब्येतीकडे त्यांनी सातत्यानं लक्ष द्यावं. तथापि मनोज जरांगे पाटील आपल्या शब्दावरती अडलेले आहेत आणि त्यांनी स्पष्ट सांगितले, जोपर्यंत शासनानं ज्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट आहे ते म्हणजे सगळे सोयरे सरसकट सगळ्या मराठ्यांना हे maratha_आरक्षण मिळावं, कुणबी प्रमाणपत्र मिळावीत आणि कुणबी प्रमाणपत्राच्या माध्यमातून ओबीसी प्रवर्गातून या सगळ्या समाजाला, कुणबी समाजाला आरक्षण हे मिळालं पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. तथापि गेले 15 दिवस झालं शासनाने याच्यामध्ये काहीही प्रगती केलेली नाही, म्हणून मनोज जरांगे पाटील हे आज उपोषणाला बसलेले आहे. भुजबळ साहेबांच्या सातत्यानं भूमिका अजूनही येते. भुजबळ साहेब मराठा समाजाला असं नेहमी म्हणतात, त्यांची दिशाभूल करतात मराठा समाजाची. त्यांना माहित आहे की त्यांना ते स्वतःही जाणतात की आपण मराठा समाजाची दिशाभूल करतो आहोत. ते म्हणतात तुम्हाला 50%च्या वरती आरक्षण काय घ्यायचं ते घ्यायचं. अहो 50%च्या वरचं आरक्षण हे 50%ची मर्यादा ओलांडता न येणार आहे आणि सुप्रीम कोर्टाची त्याला परवानगी लागेल. सगळ्या अत्यंत मोठ्या ऑर्डियलमधनं हे सगळं जावं लागेल. आणि हे माहिती असताना आतापर्यंतचे जे प्रयत्न मराठा समाजाच्या आरक्षणासाठी झाले त्याच्यामध्ये यामध्ये घोडं अडलं होतं की 50%च्या वरच्या आरक्षणासाठी. मग त्याऐवजी मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं आम्ही कुणबी आहोत, आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकरी सगळा कुणबी आहे, म्हणून कुणबी आणि घटनेमध्ये कुणबी या घटकाला आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे आम्ही जे कुणबी आहोत हे कुणबीची प्रमाणपत्र जर आमची सगळी मिळाली तर कुणबीच्या प्रमाणपत्राप्रमाणे आम्हाला जे घटनेनं दिलेलं आरक्षण आहे त्या आरक्षण म्हणजे 50% ओबीसी समाजामध्ये आमचा समावेश करा. अत्यंत चांगला त्यांनी मार्ग काढला आणि त्यांचं आंदोलन सुरू आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची घटना तुम्हाला सांगतो, लोकसभेच्या इलेक्शन्स अगदी महिन्यावर येऊन टेपलेल्या आहेत. 15-16 एप्रिलच्या दरम्यान त्या सुरू लागतील असं आम्हाला वाटतंय. म्हणजे मार्च महिना हा या आंदोलनाचा, म्हणजे मार्च महिन्यामध्ये याच्या अधिसूचना बाहेर पडेल आणि लोकसभेचं जे बिगुल आहे हे मार्च महिन्यामध्ये निश्चितपणे वाजेल असं वाटतं. एकदा का या निवडणुका म्हणजे ज्या डोळ्यासमोर आलेल्या आहेत आणि ज्या तोंडावरती आलेल्या आहेत, या तोंडावरती आलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मराठा समाजाचं आरक्षणाला जोर लागेल. अन्यथा शासन जेवढ्या तत्परतेनं पुन्हा लक्ष घालणार नाही हे जरांगे पाटलांना चांगलं माहिती आहे.
कारण या कोणत्याही शासनाला केवळ मतदानाचीच भाषा समजते. त्यांना 200, 250, 300 कित्येक माणसांनी या आरक्षणासाठी आपला जीव दिला. नवे भविष्य भूतकाळामध्ये जेवढ्या हे झालेल्या आहेत त्या शेतकरी मराठा बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत, पण त्याच्याकडं गांभीर्यानं बघायचं म्हणजे दुर्लक्ष करायचं, गांभीर्यानं शासन बघत नाही. म्हणून ही भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतली की लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती हे तात्काळ हे मागण्या मान्य करतील, अन्यथा एक हातात हत्यार आहे, जर तुम्ही हे करत नसाल तर मराठा समाज हा तुम्हाला पाठीशी घालणार नाही. या लोकसभा निवडणुकीत तुमचं काय खरं नाही. त्यामुळं त्यांनी काय मागण्या पुढे ठेवल्यात बघा, की तुम्ही अधिसूचना स्वतः घेऊन आमच्याकडे आला, आंदोलकांना तुम्ही स्वतः सामोरे गेला आणि मग असा असताना तुम्ही सरकारमार्फत दोन भूमिका का घेता? तुम्ही आम्हाला सांगता की आम्हाला आरक्षण दिलंय आणि दुसरं फडणवीस साहेब म्हणतात की जर ओबीसींच्या कुठल्या ह्याला धक्का लागला आणि तर मी कोणत्याही परिस्थितीत ते मान्य करणार नाही, आमच्या DNA OBC आहे आणि मी दिल्लीपर्यंत त्यासाठी जाईन. त्यामुळे दोन भूमिका नको, तात्काळ या अधिसूचनेची अंमलबजावणी करा. सरकारच्या दोन भूमिका येता कामा नये. सगळ्यात महत्त्वाचं, जी अधिसूचना काढलेली आहे त्या अधिसूचनेचं कायद्यात परिवर्तन करा, कायद्यात रूपांतर करा आणि त्यासाठी अधिवेशन, विशेष अधिवेशन तात्काळ बोलवा. याच्या आधी त्यांनी सांगितलं होतं, भुजबळ साहेब सुद्धा स्वतः म्हणालेले आहेत की 15 ते 16 तारखेच्या दरम्यान अधिवेशन घेता येईल. तेव्हा हे विशेष अधिवेशन घेऊन तात्काळ तात्काळ हे जे सगळे सोयऱ्याविषयी काढलेलं जी अधिसूचना आहे याचं कायद्यात रूपांतर करा. आणखी एक सगळ्यात महत्त्वाचे, मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिलेलं आश्वासन असं आहे की या आंदोलनाच्या दरम्यान, मराठा आंदोलनाच्या दरम्यान यांच्यावरती घातलेले जे गुन्हे आहेत हे सगळे गुन्हे मी माघार घेत आहे, हे स्वतः त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं आतापर्यंत कोणतीही कारवाई 27 जानेवारीपासून आज 10 फेब्रुवारी कोणतीही म्हणजे फारशी हालचाल काही झालेली नाही. त्यामुळं हे तात्काळ तुम्ही हे घातलेले गुन्हे आहेत हे माघार घ्या. न्यायमूर्ती शिंदे या समितीनं मराठवाड्यामध्ये हे ज्या सगळ्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम जे आहे, कुणबी नोंदी शोधण्याचं काम हे जवळपास थांबवलंय असं दिसतंय. कोणत्याही प्रकारचं काम सुरू केलेलं नाही, तर हे पुन्हा सुरू करा. या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. या मागण्यासाठी प्रामुख्यानं हा जो मराठा आरक्षणाचा जो अजेंडा आहे आणि कुणबी प्रवर्गातून ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं, कुणबी दाखले घेऊन ओबीसी प्रवर्गातून आपल्याला आरक्षण मिळावं, हे त्यांनी मान्य केले आणि केलेली मागणी जी मान्य केलेली जी मागणी आहे ही तात्काळ तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी करावी, यासाठी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले. नामदार भुजबळ साहेब की जे नेहमी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात येतात, यांच्यासारखे काही आणखी निर्माण होतील आणि जी मंजूर केलेली गोष्ट आहे ती परत पुन्हा कुठंतरी दूरवर पळते की काय अशा पद्धतीची भूमिका होता कामा नये. एकदा आरक्षण तुम्ही जे दिलंय त्याचं कायद्यात परिवर्तन करून त्याला तुम्ही अंमलबजावणी करायला सुरुवात करा, या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आहेत. मला असं वाटतंय की या राज्यातील सगळा मराठा समाज त्यांच्या, बहुतांशी मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे. काही <clears throat> ठीक आहे, काही सोशल मीडियामधून किंवा काही प्रिंट किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमातून काही लोकांनी विरोधी भूमिका घेतलेली होती. अर्थात ते कोण आहेत आणि कुणाच्या सांगण्यावरून त्यांनी विरोधी भूमिका घेतलेली आहे हेही सगळ्यांना जवळपास मराठा समाजातल्या बऱ्याच जणांना माहिती झालेलं आहे. अशा पद्धतीची भूमिका आलेली आहे. तेव्हा आता हा जो मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि या मान्य झालेल्या मागण्यांची अंमलबजावणी तात्काळ सुरू करा, यासाठी मनोज जरांगे पाटलांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाच्या दरम्यान ह्या शासनानं म्हणजे सकारात्मक भूमिका घेऊन लोकसभेच्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती मराठा समाजाला न दुखवायचं अशा पद्धतीची भूमिका घेईल अशा पद्धतीनं वाटतं आणि हे मराठ्यांना लवकर आरक्षण मिळेल अशा पद्धतीची ही भूमिका शासन निश्चित घेईल असं वाटतंय. धन्यवाद. मी आपल्या सर्वांना पुन्हा विनंती करतो की माझं हे जे चॅनल आहे आणि माझी ही जी पोस्ट आहे ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.